नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पुर्ना आजी बाहेरून आलेली असते व ती विमलला आवाज देते की मला पाणी घेऊन ये गं. इतक्यात सायली पुर्ना आजीचा आवाज ऐकून बाहेर येते आणि आजींसाठी पाणी घेऊन ती बाहेर येत असते. पुर्ना आजी तिच्याकडे पाहतच राहते. तेव्हा सायली विचारते की उन्हाचा खूपच त्रास झाला असेल ना हो पुर्ना आजी? पुर्ना आजी थोड्याशा रागातच असतात. ती म्हणते की आता बाहेर ऊन आहे म्हटल्यानंतर त्रास तर होणार नाही का उन्हाचा? तेव्हा सायली विचारते की मी तुमच्यासाठी लिंबू सरबत बनवून आणते. पुर्ना आजी रागातच म्हणते की नको, काही गरज नाही. सायली तरीसुद्धा लिंबू सरबत बनवून आणून पुर्ना आजीच्या हाती देते. पुर्ना आजींना लिंबू सरबत पिल्यानंतर खूप आवडलेला असतो. चेहऱ्यावरती स्माईल असतं, परंतु सायलीकडे त्या रागातच पाहतात. सायली मात्र अजूनही हसतच असते. या दरम्यान कुरिअरवाला बाहेर आलेला असतो. अर्जुन सुभेदारचं घर का असं तो म्हणत असतो. सायली आता लगेचच पुढे जाते आणि ते पार्सल रिसीव्ह करते. त्यावेळी पार्सल घेऊन ती आतमध्ये जाणार असते. प्रिया तिथे आलेली असते. सायलीला चिडवत असते, रामनवमीच्या दिवशी जर काही तमाशा तू केला नसता ना तर हे सगळं झालं नसतं. तेव्हा सायली विचारते, म्हणजे अगं माझ्या बाबांनी ही नोटीस तुझ्या नवऱ्यासाठी पाठवली आहे, बघ ओपन करून काय आहे त्यात. तू माझ्या खोलीमध्ये मोबाईल लपवून जे कांड केलं आहेस ना ते माझ्या बाबांना समजलं सुद्धा आणि thanks to you माझे बाबा माझ्या बाजूने पुन्हा एकदा उभे आहेत. त्यामुळे जो कोणी मला आता त्रास देईल त्याच्या विरोधात माझे बाबा इथून पुढे स्ट्रॉंगली ॲक्शनसुद्धा घेणार आहेत. तेव्हा सायली रागातच प्रियाकडे पाहते आणि प्रिया आता म्हणते की भोग तुझ्या कर्माचे फळं. मोठ्या कॉन्फिडन्सने म्हणते, हे बघ कर्माची फळं कोण भोगणार आहे हे ना तुला लगेचच कळेल प्रिया. अगं तुझं काय चाललंय ना हे आम्हाला माहिती आहे आणि तुलासुद्धा थोड्या दिवसामध्ये कळेल आणि सर्वांनाही समजणार आहे की तू काय कांड केलं आहे आणि काय नाही आणि रविराज काकांनासुद्धा समजेल, अशी धमकी आता सायलीने प्रियाला दिलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. रागातच ती मोठ्याने कांगावा करत म्हणते की असं का वागतेस तू सायली माझ्याबरोबर? अगं अशी घरं जोडण्याची नाटकं का करतेस तू? बाकी खरं तर तू घरं तोडतीयस असं म्हणून नाटकं करत ती लगेच पुर्ना आजीकडे येते आणि पुर्ना आजीला म्हणते की मी एवढे प्रयत्न करत असते, माझ्यामुळे या घरामध्ये एकदाही वाद व्हायला नकोय, पण ही सायली ना फक्त वाद उकरून काढत असते आणि ते म्हणजे घरचे वाद अगदी कोर्टापर्यंत नेऊनसुद्धा पोहोचवते. तेव्हा पुर्ना आजी लगेच सायलीकडे पाहते आणि तिला विचारते, कोर्टामध्ये म्हणजे काय गं? लगेचच प्रिया म्हणते की माझ्या खोलीने माझ्या खोलीमध्ये हिने चोरून मोबाईल लपवला होता आणि व्हिडिओ शूटसुद्धा केलं होतं. आता हे सर्व माझ्या बाबांना समजलं आहे व त्यामुळे माझ्या बाबांनी नाईलाजास्तव अर्जुनला लीगली नोटीस पाठवली आहे. पुर्ना आजी धक्क्यान त्यांना खूप धक्का बसतो. त्या विचारतात, काय गं प्रिया, सासूतपणाचा खूप आव आणते ना, मग हे काय आहे? गावाजावांमध्ये किती प्रेम असायला हवं. सायलीने सायलीने सायलीमुळे काय वेळ आणली आहे तू बघ. पुर्ना रागातच विचारतात, काय चाललंय या मुलीचं, कळतच नाही. हिचं वागणं हे कधी थांबणार आहे? दिलेली जखम स्वतः लावायची आणि परत मलम लावल्याचं नाटक करायचं. तेव्हा प्रिया गालात हसते आणि सायलीकडे म्हणते की ही जखम द्यायची म्हणून वारंवार मी हिला आठवण करून देत असते. या घरामध्ये ना ही परकी आहे म्हणून आज तर तिने हे सिद्धच केलं. पुर्ना सायलीसमोरच हात जोडते आणि सायली पुर्ना हात हातामध्ये घेते आणि म्हणते की माझ्यामुळे ज्या काही जखमा तुम्हाला झाल्या आहेत पुर्ना, त्या मी मलम तर लावू शकत नाही, परंतु त्या झालेल्या जखमा ज्या आहेत ना त्या पुन्हा होणार नाहीत व झालेल्या जखमा भरून काढण्यासाठी मी माझ्या परीने पूर्ण तयार पूर्ण तयारी करणार आहे, असा शब्द ती पुर्ना देत असते. हे पाहून प्रिया मनातल्या मनात म्हणते की ही म्हातारडी आता काही इमोशनल केल्यामुळं त्यामध्ये ती गुंतून जाईल, परंतु ह्या म्हातारडीनं तिचा हात झटकून देणार आहे, तू कितीही नाटकं कर असं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते आणि पुर्णाजीने सायलीचा हात झटकण्याची वाट प्रिया बघत असते, परंतु ॲक्च्युली तसं काहीही होत नाही व पुर्णाजी सायलीचं म्हणणं जे काही असतं ते अगदी शांतपणे ऐकून घेत असते आणि सायली पूर्ण विश्वासाने पुर्णाजीला म्हणत असते की झालेल्या ज्या काही सर्व चुका आहेत, जखमा आहेत, त्यामुळे नक्कीच भरून काढणार आहे व इथून पुढे माझ्यामुळे तुम्हाला एकदाही त्रास होणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द असेल. असं म्हटल्यानंतर पुर्ना आजीला जुने दिवस आठवतात. सायलीने त्यांची घेतलेली काळजी, त्यांना भरवलेला घास व त्यांनीच तिला घरातील मानाच्या चाव्या देऊन तिचा नातसून म्हणून स्वीकार केलेला असतो व त्या म्हणाल्या असतात की सुभेदारांची खरी नातसून म्हणजे सायली तूच आहे व मी.